घरी हिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
अमृत वन अजून चाळीस टक्केच काम झालेलं आहे, साठ टक्के काम अजून बाकी आहे. आणि अमृत वनचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जो कोणी असेल, त्याला काळ्या यादीत टाकावं आणि त्याची जी त्याने अ- अ- अमानत रक्कम जे भरलेली आहे ती आपण जमा करावी, अशी आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. किंवा दुसरं जे टेंडर आता अमृत टू जे टेंडर निघालेलं आहे ते पुन्हा त्यालाच जर मिळालं तर हे आठ वर्षात तो करू शकला आणि अमृत वन तो पुन्हा अमृत टू नुसतं टेंडर घेऊन घेईल ना, पुन्हा आमच्या भुसावळकरांचे पुन्हा हाल करील. तर त्यासाठी अशा लोकांना टेंडर देऊ नका आणि त्यांना काळ्या यादीत टाका आणि दुसरा जो सक्षम असेल कॉन्ट्रॅक्टर की जो हे काम करू शकतो त्याला काम द्या, जेणेकरून आपल्या मुदतीच्या आत ते काम व्हायला पाहिजे आणि भुसावळांचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो मिटायला पाहिजे.
त्यालाच काम आहे.
यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आलेलो आहोत.
दुसरी गोष्ट साहेब, आणि आता आपण हे आपलं प्रत्येक घराला जे पाणीपट्टीचे दर वापस पाठवले पाणीपट्टी भरून, तर साहेब आम्ही मागे एक, एक आंदोलन केलं तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही पाणीपट्टी बुवा घेऊच नका, कारण तुम्ही वर्षातून फक्त वीस वेळा पाणी देताय, महिन्यातनं दोन वेळा, तर पाणीपट्टी घ्यायचा अधिकारच नाही होत साहेब.
निपक्षपाती टेंडर काढा, निपक्षपाती.
किमान पन्नास वेळा जरी पाणी भेटलं वर्षातनं तर पाणीपट्टी घ्या. वर्षातनं वीस वेळा पाणी भेटतं मग त्याला पाणीपट्टी घेता का साहेब?
डेली वेजेस प्रमाणे पाणीपट्टी घ्या ना, नाही तर जितके दिवसात तुम्ही पाणी पुरवठा करताय त्या म्हणजे मर्यादित कालासाठी.
कशी गोष्ट आहे हो, महिन्याला महिन्याला दोन वेळा पाणी देत आहे,
बरोबर मध्ये
महिन्याला दोन
वर्षाला फक्त बावीस किंवा चोवीस वेळा पाणी भेटत आहे.
नाही नाही तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आपल्याकडे पाणीपट्टी पण दुसऱ्या नगरपालिकेपेक्षा फार कमी, आठशे सहा रुपये आपली पाणीपट्टी.
साहेब साहेब सावधेला मग दोन दिवसाला पाणी येणार, एक दिवसात नाही.
तुम्ही सावदा वगैरे बघितला दोन अडीच हजार रुपये. हो ना, आहे. त्यामुळेच आपण पाणीपट्टी.
अं, पाच कोटीची योजना होती आता फिल्टर हाऊसची, नवीन फिल्टर हाऊस, ती फिल्टर योजना पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी दोन दिवस पाणी लवकर सोडलं त्यांनी, पण ते सुद्धा झालं नाही.
देणार
म्हणजे पाच कोटी गेले कुठे, कोणत्या कोणत्या ठेकेदाराचं काम होतं,
ते बी पाण्यात गेले पाहिजे पाच कोटी.
बरोबर आहे.
कोण कोणाच्या खिशात गेलं?
ते पाच कोटीचं फिल्टरेशन प्लांट
त्याला पण काय यादीत टाका. कोण ठेकेदार आहे तो?
हा, फिल्ट्रेशन प्लांट
आउटलेटचं.
पण ते झालं नाही.
कोण ठेकेदार आहे साहेब तो? नागराणी आहे का?
आज आज तेच आहे, पंधरा दिवसानंतर पाणी येतं, बारा दिवसानंतर पाणी येतं.
नाही, तो अकोल्याचा ठेकेदार आहे,
नागरांनी घेतले ते.
हा
पण तो त्या पेटी कॉन्ट्रॅक्ट यांचा आहे नागराणीचा.
अपन ने उसके अपन ने आंदोलन किए थे ना उसके लिए.
हा हा.
हो, हे असं निवेदन म्हणजे होत नाही बरं,
आणि साहेब ते ती पाईपलाईनची जी मेजरमेंट तुम्ही दिली आहे टेंडरमध्ये, ती न करता त्यांनी काय केलं, ते केनार खेडेकडून ते मेन रोडला काढून टाकली आपल्या यावल रोडला.
निवेदन म्हणजे काही होत नाही बा. आता कमी वीस हजार प्रश्न आला काही मला काय ठोस नंतर सांगले मग आपण एक निवेदन कलेक्टर साहेबांना
नाही, हे
वॉटर सप्लायचा विषय का?
वॉटर सप्लायचा ते जे एक्सिस वॉटर जे तयार होतं आणि एक्सिस वॉटर जे आपण तापीनगरमधून रेल्वे एरियामधून काही जातं आणि ते जे हनुमान मंदिर वगैरे तिथून जे तापी नदीकडे पोहोच होतो ना, ती तसं न करता त्यांनी डायव्हर चुकवून के नारखेडेकडून डायरेक्ट मेन रोडला काढून टाकली त्या नाल्यामध्ये.
वॉटर. हम्म, हम्म,
म्हणजे तिथे शॉर्टकट मारून घेतलाय, म्हणजे बाकीचा पैसा आता कोणाच्या गळ्यात गेला हे पाहा.
नाहीतर एक माहिती का अधिकारी मुकेश भाऊ, माहिती का अधिकारी लेके
साहेब, इथे छोटा विषय मागे आम्ही इथे पवार साहेब, वाघमोडे साहेब होते त्यावेळेस बोरिंग भुसावळ शहरामध्ये बोरिंग करावे असं मागणी केलेली.
हम्म,
त्यानंतर तुम्ही त्याचा टेंडर पण काढलेलं होतं, बोरिंगचं टेंडर काढलं, पण अजून एकही बोरिंग भुसावळ शहरात
हम्म, बोरिंग.
बोरिंग झालेली नाही.
लागलेली नाही.
त्याच्यात दोन बोरिंग माझी सँक्शन झालेली आहे.
तो कोण आहे बोलावर, पा पाणी पुरवठा कोण आहे त्याला बोलावं तुम्ही.
नाही, ते नेमक्या आज इलेक्शनची मिटिंग आहे, सेंटर
कुठे
नाही,
सभागृहामध्ये आहे.
पण नुसते टेंडर काढायचे, एक काम झालं आणि त्या दिनेशला विचारा, दिनेश नेमाने कॉन्टॅक्ट घेतलेला
चौधरी साहेब बसले, चौधरी साहेब बसले.
दिनेशला टेंडर दिलं ना, सगळं वशिल्याने टेंडर मॅनेज होता साहेब.
यांनी का करत नाही म्हणा अजून एक पण हे नाही.
मेन मुद्दा हो केला आपण ना, आपण नाही आधी घेणार होते, परस्पर यांनी प्रत्येक नगरसेवकाचे वाढे घेऊन टाकलेले, ते पण एक महत्वाचे आहे.
हा, एक एक दोन दोन हप्ते त्यांच्या नगरसेवकांच्या घेऊन घेतल्या प्रत्येक
विहिरींचं पण टेंडर होतंय.
विहिरीचं पण होतं ना, विहिरीचं पण होतं,
हो, मी सफाईचं होतं आणि बोरिंग
त्या आधीच आहे ते झालंय.
विहिरींचं बऱ्याच ठिकाणी झाले आहेत.
मी बोरिंग होतं.
विहिरी झालेले आहे, पण बोरिंग जे आहे
पाणी
बोरिंग नाही झाली अजूनपर्यंत.
नवीन बोरिंग आता काही ठिकाणी काही स्पॉट असे आहे की तिथे मंदिर आहे, मस्जिद आहे किंवा स्मशानभूमी आहे, मुस्लिम लोकांची स्मशान, तिथे बोरिंग खूप आवश्यक आहे.
हम्म.
आता आमच्याकडे सुजूना हाताला व्यायामशाळेच्या पोरं बिचार रोज संध्याकाळी मातीमध्ये खेळतात आहे, पण तिथे पाणी नसल्यामुळे त्यांना भुसासमधून, हा पैलवान आहे इथे, भुसासमधून पाणी ट्रान्सफर करावं लागतं रोज, तर तिथे बोरिंगची गरज आहे. अशा मेन मेन स्पॉटवर गरज असल्यामुळे आम्ही तिथे निवेदन पण दिलेलं आहे, लेखी पण दिलेलं आहे की इथे ह्या ह्या स्पॉटवर गरज आहे. पण उन्हाळा चालला गेला, आता पावसाळा संपत आला, तरी पण अजून त्या बोरिंग लागत नाही.
आणि बोरिंगचा मी विचारतोय करतो.
तुम्ही लगेच तात्काळ तात्काळ कारवाई करा, नाही तर मग नुसतं आम्ही येऊन तुम्हाला भेटू असं नका म्हणजे
बोरिंगच्या नाही,
चला ना
आमचा
नाही तेच होत आहे बरं.
मी स्वतः बोलतोय.
ते ऑफिसला बसले ते इथं चला जाऊ आपण लगेच.
ते नाही आहे म्हणता ना ते.
नाही का नाही आता
सर, मी परत अमृतकडे वळतो.
बोला साहेब, कोण इथं असेल ना तिथे?
अरे आहे ना ऑफिसला.
नाही नाही, देशमुख साहेबांना गेले आणि आत्ताच गेले.
नाही,
नाही, दुसरा जो असेल तिथे संबंधित
ते चौधरी साहेब आहे ना, दीपक चौधरी पाणी पुरवठावाले आहे ना, ऑफिसला
आहे ना, दीपक चौधरी आहे ना हो.
चौधरी साहेब आहे.
हा मग ऑफिसला बसले ना.
आता त्या मागे लागले आपण तर होऊन जाईल ना दोन महिन्यात ते.
अजून एक विषय आहे साहेब की आपल्या भुसावळ शहरामध्ये जे गार्डन आहे त्याच्यावर आपण साफसफाई करण्यासाठी पण टेंडर काढलेलं आहे ना,
हम्म. नाही, ते टेंडर हा बंदच आहे, गेल्या सहा महिने.
संपलं. आणि तिथे त्या गार्डनमध्ये सेक्युरिटीसाठी पण टेंडर काढलेलं होतं, तर ते सेक्युरिटी पण कोणत्याच गार्डनला राहत नाही आणि साफसफाई पण कोणत्याच गार्डनला होत
हम्म, त्या त्या टेंडर नाही, ते टेंडर सहा महिन्यापासून सगळं बंदच आहे, त्याला काहीच नाही.
ते होईल टेंडर पैसे
हा
सहा सहा महिन्यापासून टेंडरच नाही तिथं.
संपलेलं आहे.
हा, संपलेलं.
त्याच्या आधी एक वर्षाचा होता का?
त्याच्या आधी होतं, पण त्या की यांचे बघावं लागेल मग.
नाही होतं ना.
साहेब, काय होतं, ते नुसते दिखाव्यासाठी आठ वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत तीन घंटे त्यांचा सेक्युरिटीचा माणूस येतो. आपला नियम असा आहे की रात्रभर तिथे सेक्युरिटी व्हायला पाहिजे, थांबायला पाहिजे. ते काय करतात, तेवढं दोन घंटे थांबतात, तिथे फोटो काढतात की आम्ही आलेलो आहे आणि तुम्ही बिल काढता ना, पुरे बिल काढता यांचे, ते नुसते धड होत आहे.
फोटो काढायला निघाले.
म्हणजे तुमचे बी काही पार्टनरशिप असेल तर काय माहिती. मग असं नेमकं कसं म्हणजे दोन दोन घंट्याचं ते
ठेकेदाराचे बिल पण निघालेले नाही, तुम्ही विचारू शकता.
नाही साहेब, मेंटेनन्स लागतो ना, शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मेंटेनन्स असतो, त्या हिशोबाने मेंटेनन्स पाहावं लागतं.
पण आज नाही निघणार साहेब बिल, बिल आज नाही निघाला.
आणि ड्रेस कोड संदर्भात करा काहीतरी प्रामुख्याने तरतूद हे करा
गिरी वगैरे हो ना.
कोटी कोटी रुपये
की कर्मचारी, चतुर्थ कर्मचारी असू द्या तुमचे, म्हणजे सेकंड श्रेणीचे असू द्या, त्यांना ड्रेस कोड या ठिकाणी आल्यावर समजत नाही म्हणजे कोण कुठे फिरतो, कुठल्या टेबलावर कोण असतो, कुठला अधिकारी आहे, काय आहे, त्याचा ड्रेस कोडच नाही.
सिक्युरिटीला
ड्रेस कोड संदर्भात प्रामुख्याने हे हे घ्या पाहिजे, कंपल्शन करा त्याच्यामध्ये ड्रेस कोड.
मागे त्याचे बिल निघाले असते ना साहेब, मागच्या वर्षी हा सेक्युरिटीचे त्याचे निघाले नाही.
सिक्युरिटीचे नाही निघाले.
पण साहेब ठेकेदाराला सुद्धा तुम्ही ना ड्रेस कोड करा, कारण नगरसेवक कोण आहे ठेकेदार कोण आहे हेच समजणार
आणि
हे समजत नाही.
नाही. तो नगरसेवक दोन्ही दोघी रोल करतो, ठेकेदार बी तो नगरसेवक बी तो.
दोन ड्रेस ठेवावे लागतील त्यांना.
हा दोन त्याला नको द्या ड्रेस ठेकेदाराला.
पहिली मागणी हो प्रामुख्याने हे
म्हणजे आपल्या पुढच्या वेळेला आपली सत्ता आली का त्यावेळेला
बघू मी
साहेब, भुसावळ नगरपालिकेमध्ये एक क्रीडा संकुल आहे, त्याच्या ज्या
आपण सर्व नगरसेवकांना ड्रेस कोड करू.
तालुका क्रीडा संकुल
मला वाटतं महाराष्ट्र शासनाकडनं काहीतरी सात कोटी आले
सात
सात कोटी रुपये
होते.
कोटी
आले होते मागे.
हो, तर त्याचं
ते
चार महिन्यापूर्वी,
काय काम पण चालू नाही ना काही नाही, त्याचं काय
ते सात कोटी रुपये पण कडक कुठे गायब झाले
कधी पैसे कधी आले?
चार महिन्यापूर्वी
नाही.
मागच्या, नाही नाही एक वर्ष झालं.
मागच्या वर्षी एक वर्ष झालं तो.
आपण बाबासाहेब आंबेडकर मैदानावर त्याचं हे करायला सांगितलं होतं, म्हणजे मागणी केली होती की बुवा हे इथे कोपऱ्यात होतं धुक्याच्या देवीकडे ना,
निघाल ते
हम्म, हम्म.
तर ते सात कोटी रुपये जर तुम्ही या मैदानामध्ये इन्व्हेस्ट केले, तिथे जर स्विमिंग पूल वगैरे केलं तर ते मध्यवर्ती आहे, पब्लिकला ते जवळ पडेल, कारण तिकडे दूर आहे. आणि आता तिकडची हालत तुम्हाला माहिती आहे काय झाली आहे, तिथे सगळं रोड रोमिओ आणि त्या दारूच्या बाटल्या हा सगळा विषय तिथे चालू आहे.
तिथे काय होतं साहेब, तिथे हे मुलं मुली तिकडे येऊन ते घाण करतात आणि तिथे पूर्ण
हा मागे आपण उचलला होता.
नाही, याच गोष्टी आपण ग्राउंडला दरवाजे गेट वगैरे लावले होते आता मागे,
बरोबर,
कोणत्या ग्राउंडला.
आपलं डी एस
डी एस ग्राउंडला लावले ना,
हा
गेट लावले होते सर तुम्ही या गोष्टी बनवण्यासाठी.
याच्यासाठीच लावले का? पण मग ते आता एक वर्ष होऊन गेलं त्या गोष्टीला, तो पैसा दुसरीकडे त्यांनी युटिलाइज केला ना.
आता साहेब
नक्की मी विचारतो ते
टी बी आपलं टी बी हॉस्पिटल आहे यावल नाक्याला, त्या टी बी हॉस्पिटलचे सत्तर लाख रुपये आले होते, ते मोजमापसाठी अडलं होतं आपल्या तालुका अभिलेखला, तिथेही आम्ही जाऊन आलो होतो मागे.
हम्म. ते ते नगरपालिकेचा विषय नसेल.
नगरपालिकेचं आहे टी बी, चेक करा तुम्ही.
आपलंही होतं ना पूर्वी एक.
हो ना, टी बी तेच त्याच दवाखान्याला सत्तर लाख रुपये आले होते, मग ते तेही कुठे गेले? तो दवाखाना काही नाही.
ही करा, पण ह्या वर्षी भुसावळसाठी तुम्ही पाच वर्षे पाणीपट्टी माफ करा, हा मेन मुद्दा आमचा. पुऱ्या भुसावळसाठी पाच वर्षे जे तुम्ही पाच वर्षांनी पाणी देताय ते माफच करा डायरेक्टली. जिथपर्यंत हप्त्याला दोन वेळा पाणी येत नाही तिथपर्यंत पाणीपट्टी लागू करू नका साहेब.
तसं ह्या ज्या न झालेल्या कामाचं स्लेब त्यांनी घ्यायला पाहिजे ना की हे माझ्यामुळे नाही झालं, मी
काय अमृतसर सर्व मला तर दोन वर्षापूर्वी अशी माहिती मिळाली, पैशाचं क्रेडिट घ्या.
तुम्ही तिथे मंजूर झालं खर्च ठराव करायला काही पैसे लागतात का?
तो आमच्या
ठराव केला आणि ते काम झालं. ते अशा याच्यात आणता की मुंबईमध्ये नुसता ठराव केला त्यांनी एखाद्या गोष्टीचा की एकदम मोठी बातमी येऊन जाते, एकशे एक्केचाळीस कोटी मंजूर, एकशे अरे
अरे तो पण त्या क्षणात संपला.
आता एकशे सदोतीसच्या किती बातम्या आल्या, मोठमोठ्या बातम्या आल्या,
नुसतं मंजूर करायला काय होतंय, काम व्हायला पाहिजे.
आता आता नगर
अहो, जीएसटीचा पैसा आहे,
मुंबईच्या बातम्या आल्या.
परिषदेच्या कर कर वाढीचा त्यांनी स्थगिती आणली, तर मागच्या दहा वर्षाचा कर कुठे आहे?
टॅक्सचा पैसा आहे, तो पैसा खिशातून भरताय.
काय डेव्हलपमेंट आहे भुसावळ शहरामध्ये मला सांगा ना.
बरे, इथे इथे इतके विषय साचताय की यांनी कमिटीचं सांगितलं, त्यांनी पाण्याचं सांगितलं, हे सगळे विषय इतके जमा होत आहे
जनतेने कोणत्या हिशोबाने भरावा कर?
ते हजार कोटीच्या वर जातात, हजार कोटीच्या वर जातात.
की इथे आल्यानंतर आम्हाला प्रश्न पडतो.
मार्ग तिथे दहा ते बारा टँक ट्रॅक्टर टाकले आणि अडीचशे ट्रॅक्टरचं बिल काढलेलं आहे, मी दाखवून देईन तुम्हाला.
काढतो
अडीच अरे होतं
नाही, तसं नाही होणार.
झालंय झालंय
साहेब. अहो माझ्या वार्डामध्ये आमच्या भागातला नगरसेवक जो एरियाच्या बाहेरचा, भुसावळ शहराच्या हद्दीच्या बाहेरचा वार्ड आहे, तिथे त्याने मुरुम टाकला.
हम्म.
सांगतो की हे शहराच्या हद्दीच्या बाहेर आहे, मी स्वतः खर्च करून टाकतोय आणि इथे बिल नोंद करतोय की मी इतक्या इतका मुरुम टाकला. मी मागच्या वेळेस साहेबांना घेऊन ते कॅन्सल करायला लावलं त्यांना.
आता यावेळेस मुरुम तरी म्हणतात तुम्ही, आता जस्ट गणपतीच्या आत अगोदर ते ओपन झालं, आता जास्त किती ठिकाणी पडले तुम्हाला पाव बघू.
मग तेच ना, अहो पण बिल निघताना काय होतं साहेब, आता एक कोटीचा ठेका आहे तो.
हम्म.
आता तुम्ही गणपतीच्या आधी हे झालं, जास्तीत जास्त पाच पंचवीस ट्रॅक्टर टाकले असतील पुढे तुम्ही पुऱ्या शहरामध्ये.
सर
आता ज्या डिसेंबर नंतर काय होतं, तुमचा नगरपालिकेचा ठेका असल्यामुळे मार्च एप्रिलमध्ये तुमचे पेमेंट येतो, नगरपालिका भरता लोक, तेव्हा पैसे जमलेले असतात. त्यावेळेस हे काय दाखवता, आम्ही टाकलेला होता मुरुम, तो पाण्याने वाहून गेला आणि हजारो ट्रॅक्टर हजारो डंपरचे बिल काढून गेला. त्यावेळेस काही कोणी चेक करत नाही की सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये टाकला की नाही टाकला.
नाही नाही, प्रत्येक गोष्टीचे फोटो असतात, जीपीएस फोटो असतात, बिल निघायच्या अगोदर किती वर्क ऑर्डर असेल ती पण फोटो
नाही वर्कआउट वगैरे असते, पण जीपीएस फोटो काय याला काय लागतो साहेब?
नाही, फोटो असतात, फोटो असतात.
हो ना, जीपीएस फोटो काय लागतो?
मग तरी साहेब एवढा नाही आहेत भरल्या.
जीपीएस फोटो प्रत्येक कुठे टाकले ते फोटो असणार.
सर, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, दहा वर्षापासून आपल्या नगरपालिकेच्या अगोदर इतका भ्रष्टाचार नव्हता आणि दहा वर्षात इतका भ्रष्टाचार झालेला आहे,
या दोन वर्षात.
इतका झालेला आहे का तुम्ही चांगले अधिकारी बी त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन जातात सर.
उलटा जेव्हापासून ते मोदी म्हणताय ना खाऊगा ना खाने दूंगा, उलट इतके खाता भी है ना खाऊ भी देता है.
हे एवढं मी सांगतो. आता मामुलीचं ते जन्म तारीख काढायला मी कोणाचे नाव नाही घेत, मला पण माहिती आहे. लई गरीब माणूस काय कमवणार आणि काय दोनशे रुपये देणार? अधिकारी लोक नाही घेत. मृत्यू दाखल्याले बी, जन्म दाखल्याले पण
नाही नाही, त्याला मृत्यू दाखल्याला जी ऑफिशियल फी तीच घेतो आमच्याकडे, म्हणजे कोणाला पावती पण भेटत नाही.
ते पावती भेटतात.
ते वेगळी वेगळं.
आता लवकर द्यायचं आहे दोनशे रुपये द्या. मी त्याच्या मी कोणाचं नाव घेत मी माझे संबंध आहे, पण ते कसं असते, चांगले लोक तुमच्यासारखे लोक बदनाम होतात.
असं काही असेल तर आमच्या निदर्शनात आम्ही बोलू, असं काही असेल तर आमच्या निदर्शनास आम्ही बोलू त्यांना. असं तर होणार
पण साहेब, हा जो एक ठप्पा लागलाय ना अमृतचा, हा तुम्ही मी तो काय लहान मुलं काय म्हणतो की अमृत योजना अजून पाच दहा वर्ष होणार आहे, असं का
लय भ्रष्टाचार झालेला आहे.
हे आता टेंडर निघालेलं आहे साहेब, योग्य माणसाला.
हा.
हा, आता तरी
जर योग्य माणसाला जे लोक भरतील
हो ना.
ते गेलं.
क्वालिफाई होने के बाद में तो उसको दिया जाएगा ना.
हा, त्याच्याकडनं काम करून घ्या, ठेकेदार.
ये बात है, अभी अपने लोगों की भी जिम्मेदारी रहेगी कि उसके ऊपर नजर रखो.
नाही, मागचा हिशोब झाला पाहिजे ना.
ये तो क्वालिफाई देंगे, जो भी और बैठा है, क्रायटेरिया.
मागे काय मागे काय झालेलं आहे? साहेब, मागे फार पेंडिंग आहे ना. मागचे कामं जोपर्यंत तुम्ही समोर ठेवणार नाही तोपर्यंत हे नवीन काय करणार आहे हे समजणारच नाही. आता भाऊनी इतके तो पाढा वाचला, सगळेच अं, समस्या गंभीर आहे. कोणती पण अशी कोणावर बोलावं असा प्रश्न येतो. अगदी सफाईपासून तर मोठमोठ्या कोट्यवधी रुपयापर्यंत. हे जे त्यांनी तुम्हाला ट्रिपांचं सांगितलं ना, हे तर आम्हाला अनेक वर्ष त्याच्यात तुमचा सभ्य स्वभाव आहे म्हणून तुम्ही ते मान्य करता, पण हे ट्रिपांमध्ये तर दहा मारल्या तिथे पन्नास लिहिलं काही विशेष नाही.
सर, एक काय आहे, स्ट्रिक्ट केलं ना तुम्ही, स्ट्रिक्ट केलं तर तुमच्यावर लगेच अँटी करप्शन ते भोगेतलेलं आहे. आमचं बनून काम करा, आमचं बनून काम करा असं आम- आ- आमदार साहेबांचं म्हणणं आहे. लगे पंच्याहत्तर कर्मचारीवर अँटी करप्शन झालेली आहे, त्याच्यात मी पण आहे जो चांगला काम करतो ना.
तुम्ही कर्मचारी होते?
नाही, मी प्र- माहिती आहे भाऊला.
दुकान आहे.
मला मा- मला माहिती आहे, मी जाणीव आहे तुम्ही ते चांगले कामं करता तुम्ही, पण तुम्ही चांगलं काम केलं तर तुमच्यावर दबाव तंत्र येतात.
आमचे शिवसैनिक आहे. सेवा सेवाभावी प्रवृत्तीने राशन दुकान वगैरे चालवतात साहेबांच्या वादग्रस्त आहे.
तुमच्यावर दबाव तंत्र येतात आणि तुम्ही तो ऐकलं नाही का, आता तुझी बदली, तुझं काही ना काही झालं काम, आमचं ऐकावा, चालू द्या भ्रष्टाचार.
साहेब, आमच्या संभाजीनगरमध्ये जेव्हापासून सूर्यवंशी जेलमध्ये गेलेला आहे तेव्हापासून एकही सफाईवाला येत नाही.
कोणता एरिया?
संभाजीनगर.
संभाजीनगरच्या पंधरा एबीसी हॉस्पिटल.
मग तो त्याला तो गेला म्हणजे का आता कामच बंद करायचे का आपण? हा, तो तो का स्वतःच्या घरात घरातून पगार देऊन राहिला का तो?
तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझा नंबर घ्या, seven nine seven two eight seven eight seven eight three. आणि तिथे सांगितलं त्या त्या तुमचं माणसं फक्त ते शिवाजीनगरच्या कोपऱ्यावर बसत राहतात ते दिवसभर, कामाला कुठे जात नाही. ज्या मूल्याला
असं जर कोणी येत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना पाठवतो जबाबदारी आमची आहे. पण तुमच्याकडे माणसं येऊन जातील, संभाजीनगर पंधरा पाठवतो.
आणि तिकडचे काही स्ट्रीट लाईट बंद आहे आपल्या संभाजीनगरची.
Street light.
म्हणजे करच माफ करा म्हणतो.
विकास माफ करा.
कर म्हणजे काय रस्त्याने सगळं डॉक्टरांचे बिलं भरणे.
दिल्यावर बी लोक येतो आमच्याकडे माल नाही म्हणे.
आता वेळ आहे.
नाही,
बेड्याचं बसणं, आता चालू होते.
मागच्या वेळेस दोन लाख दहा दहा हजाराचा मुरुम टाकलाय, सत्तर सत्तर गाड्या मुरुम टाकला गेला होता. माझ्याकडे तर ब- बऱ्याचशा माझं जी फोटो माझ्याकडे जी पी दोन लाख सत्तर हजाराचा मुरुम टाकला गेला होता. बाकीचे पैसे काढले गेले कुठे गेले? जास्त पैसे काढले गेले. मी दाखवले ते पैसे किती गेले?
नाले सफाई आहे तुमची, तेही पेंडिंग पडली आहे.
हे हे देखील ठेकेदाराला विचारायची गरज आहे. ठेकेदार कोण होता? आम्ही सांगतो मतीन ठेकेदार होता तुमचा, नगरपालिकेत माणूस काम कर्मचारी त्याचं काम होतं.
थोडक्यात सारांश असा निघतोय साहेब, यांनी सांगितल्याप्रमाणे मागील जे कॉन्ट्रॅक्टर आहे आपल्याकडे त्यांनी म्हणजे कालावधीत काम पूर्ण केलेलं नाही.
तुम्ही कमीत कमी पन्नास टक्के
त्यांना त्याला नवीन नाही द्यायचं आपण क्रायटेरियाप्रमाणे, कारण तुम्ही केलेलं नाही म्हणून तुम्हाला तुमच्या संदर्भात याची तक्रारी आहे, म्हणून आम्ही तुम्हाला हे काम देऊ शकत नाही.
साहेब, मला एक मेन मुद्दा तुमच्याकडे देतो की आता गणपती डागडुजी केली ती फक्त बिरो हॉस्पिटलपर्यंत होती का?
गणपतीमध्ये कसं आहे, दोन तीन दिवसात आपल्याला मेन मेन मोठे मोठे मुद्दे उचलायचे.
साहेब, आता सहा दिवस झाले बंद आहे. आता आठ दिवस आठ दिवसानं नवरात्री वापस चालू आहे, वापस देव्यांचे आगमन चालू होते.
कालच्या दिवशी आहे ना त्यांनी ते डांबरचं गरम करावं लागतं, त्याच्याकरता आम्ही त्यांना सांगितलं की ते पावसाचं तुम्हालाही माहिती आहे, पाऊस पडल्यामुळे ना ते गड्डे असतात ओले, त्याच्यामुळे ते डांबर राहत नाही. एक दिवस तरी ना ऊन पाहिजे आणि ते क्लीन झालं ना तर आपल्याला थोडंसं थोडं सहारा भेटेल जास्त टाइम पर्यंत.
साहेब, आता आपल्याला पाच दिवस आहे, वापस पाच दिवसांनी नवरात्रीचा वापस देव्यांचं आगमन चालू होऊन जाईल. म्हणजे तो रस्ता जो आपला बिरो हॉस्पिटल सुटलाय तो त्यांना लवकर करायला हवा.
होणार आहे. एक मेन येतो आमचा पहिला उद्दिष्ट काय होता गणपती की एक रोड हा, की जेणेकरून मूर्ती येताना त्याला अडचण जाणार, परंतु तो तिथपर्यंत झाला.
पूर्ण कंप्लीट करायला
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कामाचं हे केलं तर बारीक बारीक पाणी होतं. कालच्या दिवशी त्याने तीच पद्धत केली, रात्री करणार होता काम, पण दुपारीच पाणी पडलं, त्याच्यामुळे ते पूर्ण आता तरी एक एक किंवा दोन दिवस ते उन्हामुळे
पाऊस साहेब, याच्याकडे लक्ष देऊ, म्हणजे कसं आहे, आपले दिवस खाली नको जाऊ दे, नाही तर वापस मग भुसावळ तेच वापस तेच लोकांच्या
मी स्वतः रात्री उभा राहून तिथं काम करणार.
नाही तर लोक आयलाच होता.
ते आंबेडकर चौक तो सूर्यवंशीने जे रोडचं काम केला एक वर्ष बी झाला नाही, तर वरचे फक्त एवढे एवढे टाकलं तर एवढे एवढे गड्डे पडले. ते तुमचे कोणी अधिकारी इकडे पाहत नाही का तो काम करून माणूस कसा करून राहिला, काय करून राहिला, त्याच्या बिल काढून निघले. आमच्या संभाजीनगरचे जे बनवले त्याच्यावरती बी सर्व एक एका वर्षाच्या आत सर्व कॉन्क्रीटवरचे सर्व हे निघून राहिले.
नगरमध्ये आता चार महिने सगळे उघडले.
चांगले पैसे कसं काय भेटतील?
काही आहे का?
माझ्याकडे असतं पण आता चार्ज आहे, कर्मचारी पगार पेन्शन पासून कर्मचारी सर्व माझ्याकडे.
आज सर्व शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी आपले भुसावळ नगरपालिकेचे सी ओ यांच्या यांच्याशी अमृत टू योजनेचं जे टेंडर निघालं आहे या संदर्भात चर्चा केली. आम्ही शिवसेनेच्या वतीने अशी मागणी केलेली आहे की अमृत वन जे गेल्या दोन हजार सतरामध्ये ज्याचं उद्घाटन झालेलं होतं ते आजपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत सुद्धा पूर्ण झालेलं नसल्यामुळे तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला काळ्या यादीत टाकावं आणि त्याने जे अनामत रक्कम जे नगरपालिकेमध्ये भरलेली आहे ती जमा करावी अशी आम्ही सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. आणि अमृत टू जे जे टेंडर आता निघालेले आहे ते सक्षम कॉन्ट्रॅक्टर जो ही योजना पूर्ण करू शकेल अशाच कॉन्ट्रॅक्टरला हे काम देण्यात यावं, जेणेकरून मुदतीच्या आत हे काम पूर्ण व्हायला पाहिजे. आणि भुसावळकरांचा जो पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून आहे तो सुटायला पाहिजे अशी आम्ही आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने मागणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी माऊली, माझी माऊली, अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.